नमस्कार मंडळी, फिल्टर पाड्याचं बच्चन अशी ओळख मिळवलेला गौरव मोरे महाराष्ट्राची हास्य जत्रा शोमधून घराघरात पोचला. या शोमधून त्याला चांगलीच लोकप्रियता मिळाली. त्याची हेअरस्टाईल, भाषा, विनोदाचं अचूक टायमिंग सगळंच गाजलं. महाराष्ट्राची हास्य जत्रा शो सोडल्यानंतर तो मॅडनेस मचाएंगे या हिंदी कॉमेडी शोमध्ये सहभागी झाला होता. दरम्यान आता गौरव मोरे लवकरच लग्नबेडीत अडकणार असल्याचं सांगितलं जाते. महाराष्ट्राची हास्य जत्रा शोमध्ये एका स्क्रिप्टमध्ये गौरव मोरेचं लग्न दाखवलं गेलं, पण ते झालं नाही. मग खऱ्या आयुष्यात गौरव मोरे कधी लग्न करतोय हे जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहे. दरम्यान मुंबई तकला दिलेल्या मुलाखतीत गौरव मोरेने लग्नावर भाष्य केले. या मुलाखतीत गौरवला विचारण्यात आलं की शोमध्ये एका लग्नाचे स्किट आहे, ज्यामध्ये तुझं लग्न शेवटपर्यंत होतच नाही, तर खऱ्या आयुष्यात लग्नाबद्दल काय विचार आहे? त्यावर गौरव म्हणाला, शनिवारी सांगतो. पुढे इतर रिपोर्टरनी विचारलं की काय मग विचार आहे, बघितलं की नाही अजून? त्यावर गौरव मोरे म्हणाला, होईल कधी ना कधी, मी नक्की सांगेन. यावर्षी नाही, पुढील वर्षी करेन. तारीख ठरली नाही, महिना ठरला नाही, पण होईल. याच मुलाखतीत गौरव मोरेला महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये कमबॅक करणार का असं विचारण्यात आलं. त्यावर अभिनेता म्हणाला की तशी शक्यता सध्या कमी आहे. मला वेबसिरीज करायची आहे. मी तशी शोधमोहीम सुरू केली आहे. त्यामुळे सध्या मी तिकडे लक्ष केंद्रित केले आहे.